आता तुम्हाला हक्काचा खासदार मिळालेला आहे. इकडं तिकडं जायची गरजच नाही. तुमची कामे जर कोणी अडवले तर थेट मला सांगा, मी बघून घेणार असल्याचे प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले. कंदलगाव, अंत्रोळी आणि वडापूरसह अन्य दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावाला भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधत असताना खासदार शिंदे बोलत होत्या. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, अशोक देवकते, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेश जोकारे, रमेश आसबे, राधाकृष्ण पाटील, विकास पाटील, ज्ञानेश्वर पाटील, उपसरपंच चांदबाशा सय्यद, आनंदराव कोले, माजी सरपंच रावसाहेब पाटील, अनंत मेत्रे, चंद्रकांत निंगफोडे, चन्नप्पा साबा, शिवशंकर सोबने, ॲडव्होकेट रविकांत पाटील, अमीर शेख, नंदकुमार अंत्रोळीकर, मजनोद्दीन पठाण, सिद्धू बंडगर, नानासाहेब करपे, प्रकाश कोकरे यांच्यासह अन्य उपस्थित होते. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की आता इकडे तिकडे जायची गरज नाही. खासदारच तुमच्या घरातील आणि तुम्ही निवडलेला आहे. कोणतेही विकास कामे थांबणार नाहीत याची काळजी घेईन. आजच्या नियोजन समितीच्या आढावा बैठकीत धडकून जावा लागला. प्रणिती शिंदे म्हणून नाही तर तुमच्या कामासाठी मला मतदान केलात, कारण मागील 10 वर्ष तुमचा कष्टाचा गेला आहे. मी तुमची सेवक असून येणाऱ्या काळात नोकर म्हणून काम करणार आहे. मी चुकले तर माझा कानही धरण्याचा तुम्हाला अधिकार आहेच. मी लोकांशी इमान राहून काम करेन. मला तुम्हीच खासदार बनवलेला आहे आणि स्वार्थासाठी राजकारण कधीच केले नाही. शेतकऱ्यांची सेवा करण्याचे सौभाग्य मला मिळालेले आहे. तर यावेळी गुंजेगावचे ज्ञानेश्वर पाटील यांनी गावातील महावितरणची DP आणि विविध विकास कामाविषयी समस्या मांडल्या. तर मनगोळीचे संजय गायकवाड यांनी 25-15 योजना आणि समाज कल्याण विभागाचे निधी रखडल्याचे निदर्शनास आणून दिले. अकोले मंद्रुपचे बंडू पाटील सीना नदीपात्रावरील सर्व बंधाऱ्यांना नवीन बर्गे बसवण्याची मागणी केली. अंत्रोळीचे शिवाजी कोळे यांनी अंत्रोळी या गावाला पूर्णवेळ ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि सोसायटीला सेक्रेटरी देण्याची मागणी केली. कंदलगावचे सुभाष कोरे यांनी दुधाचा दरवाढ आणि कालव्याच्या पाणी सोडण्याची मागणी यावेळी केली.
अकोले मंद्रुप येथून दुर्गा माता मंदिर म्हणजे आमच्या लमाण समाज आहे, अल्पसंख्याक आहे लमाण समाज, त्यांच्यासमोर मंदिरासमोर ब्लॉक आपले प्युअर ब्लॉक बसून मिळण्यासाठी एक निवेदन देतोय अध्यक्ष. दुसरं निवेदन असं आहे, प्राथमिक शाळा आहे, प्राथमिक शाळेला वॉल कंपाऊंड पाहिजे. ते वॉल कंपाऊंड आतापर्यंत मागूनही ते झालं नाही कित्येक वेळा. वॉल कंपाऊंड झाल्यापासून त्यामध्ये कुत्रे जाणं हे योजना म्हणजे अस्वच्छता होते, म्हणून ते वॉल कंपाऊंड पाहिजे. हे आहे.
बाळू जाधव ते अशोक माने 5-6 शेतकरी आहेत आणि एकदम चिखलाचा रस्ता आहे त्यांना, तो कशातून देता येते ताई, तो तुम्ही लक्ष घाला. असे सगळी निवेदन मी देतोय. आणि एक कंबाईन निवेदन आहे या 2-4 गावचं ताई.
निवेदन दिलेलं आहे ताईंनी, त्याचाही म्हणजे पाठपुरावा करावा अशी आमची इच्छा आहे. कारण वारंवार त्यांना निवेदनं देऊन पाठपुरावा केला तरी कंटिन्युएशन राहत नाही STमध्ये. आता सध्या फक्त एकच मुक्काम गाडी येते. आता शाळेचे विद्यार्थी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, आजारी पेशंट आहेत, त्यांची गैरसोय होते.
आता सध्या मुली 8 किलोमीटरहून चालत येतात.
तसेच
संध्याकाळी 5:30ला एक पाहिजे. हा, गुंजेगाव.
अकोला गुंजो दोन्ही येते मॅडम, अकोल्यापर्यंत येते गुंजो गाडी.
मनगोळी ते त्या त्या पट्ट्यात.
अकोले अकोले मंद्रुप.
आणि मनगोळी गावात देखील ST बसची ST नाही आहे. हा पूर्ण पट्टा बघा, कंदरगाव, मनगोळी, गुंजेगाव, अकोला. हा, thank you.
तसेच गुंजेगाव ग्रामपंचायत
शनिवारी बाजार वडापूर, मिरी, कुसूर, सीतापूर लोक येतात, आम्हाला ST देत नाहीत पुढं. हे कंदगावचे लोक आमचे अन्याय करतात. हा कंदगाव ग्रामपंचायत आमचा अन्याय, अन्याय. हा, आमच्या फुल ST चालू व्हायला पाहिजे. हा, ST. हो गवसा महाराज, मला बोलू द्या.
शांत घ्या मामा.
तुम्ही गवसा माझ्या गावची एका ठेवू
मामा तुमचं म्हणणं ऐकलेलं आहे, त्यांना उत्तर देऊ द्या.
मॅडम, ते ST चालू व्हायला पाहिजे, बाजार बाहेर भरावा म्हणून. हा हो चंदू बाबा, माझ्या गावची समस्या मार्ग मी काँग्रेसचा कार्यकर्ता. हा, खाली बसा म्हणाय नाही.
गुंजेगाव.
गावडेवाडीची पण ST येत नाही ताई.
हा, जरा लवकर आता ते सकाळी पालकमंत्री म्हणाले 15 तारखेला वगैरे DPDC करतील, तर ते प्लीज त्याच्यात ते करून घ्या. आणि गुंजेगाव गावात विविध ठिकाणी सिंगल फेजची लाईट सोय करून घ्या.
वाढीव पोल करणे.
ओके, मी पत्र तरी पाठवते तुम्हाला.